शेळी मेंढीसारखे शेतीला शेतीला जोडधंदे आहेत, शेळी मेंढीचं पालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, कुक्कुटपालन आहे, मत्स्य व्यवसाय आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचं विद्यापीठातून होणारं संशोधन, त्याचा विस्तार या अशा प्रदर्शनातून व्हावा या प्रामाणिक हेतूनं हे इथं खरं म्हणजे चाकूरसारख्या ठिकाणी, चाकूर हे तालुक्याचं ठिकाण आहे, अशा लहान गावात सुद्धा अशा शेतकऱ्यांसाठी हे प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे. खरं म्हणजे अशा स्वरूपाचं प्रदर्शन लातूर जिल्ह्यामध्ये यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं. जत्रेमधून होणारी प्रदर्शनं वेगळी, पण निव्वळ शेतीच्या साठीचं कृषीचं प्रदर्शन हे पहिल्यांदा आणि तेही राज्यस्तरीय अशा स्वरूपाचं प्रदर्शन पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर इथं होत आहे. या प्रदर्शनामध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्रातून असे सुमारे ऐंशी दालनं इथं आज इथं आलेली आहेत वेगवेगळ्या. मग ते कृषी उत्पन्न उत्पन्नावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाचे असतील, कडबा कुटीसारखे यंत्र असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे ट्रॅक्टर्स आहेत, महिंद्रासारख्या ट्रॅक्टरनं सुद्धा इथं भाग घेतलेला आहे आमच्यामध्ये, मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या सुद्धा या प्रदर्शनामध्ये भाग घेतलेल्या आहेत. याचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा हा प्रामाणिक हेतू आहे. आणि आम्हाला माहीत आहे की एक ते तीन मार्च दरम्यान आम्ही जे इथं प्रदर्शन आयोजित केले, या प्रदर्शनाला लातूर जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातील आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील किमान लाखापेक्षा एक अधिक लोक हे शेतकरी या इथं प्रदर्शनाला भेट देतील आणि त्याचा निश्चितपणे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
जास्त वापरले तर शेतकऱ्याचं भलं होतं, मुळात ही कल्पनाच मला मान्य नाही. नंबर एक गोष्ट. नंबर दोन असं आहे की खताच्या अति खताच्या अतिउत्पादनामुळं पंजाब आणि हरियाणामध्ये आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त खताचा वापर होतो आणि या वापरामुळं कॅन्सर रेल्वे सुरू झालेली आहे. आज आत्ता कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जर गेलो आपण तर आपल्याला ऑपरेशनचा नंबर लागायला दोन वर्ष लागणार आहेत. एवढं प्रचंड मानव जातीवर ह्या सगळ्या गोष्टी होऊ लागलेल्या आहेत. आपण बघताय की रात्री जर म्हैस गाजरगवत जर खाऊन आली तर सकाळी दूध घेताना, दूध पिताना त्या दुधामध्ये गाजर गवताचाच वास येतो. आपण शेतामध्ये जे जे पेरलो, जे जे फवारलो ते सगळं जनावराच्या आणि अन्नाच्या अन्नाच्या पोटात जातं आणि तेच माणसाच्या पोटात येतं आणि त्याच्यावरच रोगराई वाढत आहे. आणि म्हणून आता एक गोष्ट झालेली आहे की काही कंपन्या अशा आलेल्या आहेत की तुमच्या पिकाला नेमकं पाणी किती पाहिजे ते सांगू शकतात. आता माझ्या संस्थेमध्ये एक, एक मी असा एक प्रयोग केलेला आहे की तुम्ही माती परीक्षण करताय, माती परीक्षण दे करणं वेगळी गोष्ट आहे, परंतु माती परीक्षणामध्ये तुमच्या जमिनीतलं कुठलं हे कमी आहे मायक्रोन्युट्रिएंट ते देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला तुम्हाला जर मी हेल्थ सर्टिफिकेट दिलं, डायबिटीज आहे, त्याच्यानंतर बी पी आहे, बी हे आहे, ते आहे, आणि तुम्हाला जर मी औषधच दिलं नाही तर उपयोग काय सर्टिफिकेट खिशात ठेवून. तसं आता तुमच्या जमिनीच्या गरजा पाहता तेच खतं आणि तेच औषधं तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणून सबसिड्या वाढल्या का कमी झाल्या विषय आता गौण आहे. अतिवापरामुळं अतिपरिचय आवेदना आपण जसं म्हणतो तसं अति खताच्या आणि फर्टिलायझरच्या वापरामुळं सगळ्या मानव जातीवरच आता परिणाम आलेला आहे आणि म्हणून सगळ्या जगामध्ये सेंद्रिय शेतीचा बोलबाला सुरू झालेला आहे. सेंद्रिय शेतीला शंभर एकरमध्ये एक कोटी रुपये अनुदान द्यायचं सरकारने सुरू केलेलं आहे किंवा ॲग्रिकल्चर वेस्टपासून इथेनॉल तयार करायचं आहे, त्या सगळ्या प्रोसेसिंगला झिरो बजेट केलेलं आहे. दहा हजार कोटी रुपये पशुधनावर बजेटमध्ये खर्च केलेला आहे. गायीवर संशोधन करण्यासाठी वेगळे डिपार्टमेंट केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी सरकार आता या दिशेनं काय घेऊन चाललंय, सरकार या दिशेनं चाललंय. त्याचं कारण आता खताचं आणि औषधाच्या अतिरेक वापरामुळं मानव जातीवर आरोग्यविषयक संकट आलेले आहे, ते आता दूर करावं लागणार आहे. त्याच्यासाठी हा विषय जर आपण लक्षात घेतलो तर जास्त वापरला म्हणजे जास्त फायदा होतोय असं काही आता काही ते खरं दिसत नाही शास्त्रीय दृष्ट्या. समजा आता मिरचीवर सबसिडी दिली, मिरची स्वस्त केली म्हणून माणूस का फक्त मिरची खातो का? नाही. आत्तापर्यंत खतं वापरण्यामध्ये काय झालेलं आहे की युरिया हे जास्त वापरायचं असं झालं. माझ्या जमिनीला लागतं का नाही मी बघितलंच नाही, युरियाच वापरलं. त्याच्यामुळं एखाद्या खतावर जर जास्त सबसिडी दिली गेली तर स्वस्त आहे म्हणून ते जास्त वापरायची मानसिकता शेतकऱ्यामध्ये होती. त्याच्यामुळं आता काय लागतंय ते द्यायचंय, ते जर दिलं तर माणसाची प्रकृती, जमिनीची प्रकृती दोन्हीची काळजी घेण्यासाठी पुढच्या ह्याच्या धोरणामध्ये या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव करून कोणाला काय द्यायचं ते ठरवायचं.